Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव तालुक्यातील गोंडगाव गावातील अत्यंत गरीब परिस्थितीतील तरुणांचा मुंबई पोलिसात नियुक्तीपदी निघाली ऑर्डर. या दोघेही मुलांची घरची परिस्थिती एकदम हलाखीची आहे. उमेश धर्मराज पाटील या तरुणाचे वडील नसल्याकारणाने आईच्या मार्गदर्शनात एकदमच गरीब परिस्थितीत बांधकाम कारागीरच्या हाताखाली काम करून उदरनिर्वाह करून होमगार्डपदी नियुक्ती झाली व त्यानंतर अभ्यासाने मेहनत घेऊन पोलीस ठाण्याचे जे स्वप्न होतं ते पूर्ण केलं व भविष्यात त्याला पी एस I सुद्धा व्हायचं आहे. तसेच दोन नंबर प्रतिनिधी म्हणून जितेंद्र देवीदास निकम हा मुलगा भाड्याच्या घरात राहून वडिलांच्या साथीने अभ्यासावर जोरदार लक्ष देऊन पोलीस बनण्याचे ध्येय मनात ठेवलं. ते ध्येयपर्यंत अभ्यासावर रात्रंदिवस मेहनत करून भर देऊन त्याने मुंबई पोलिसात आपली वर्णी लावली, वडिलांची इच्छा पूर्ण केली. तर आज दिनांक आठ रोजी संध्याकाळी सहा वाजता गोंडगाव गावात डीजे लावून दोघेही पोलिसांची नियुक्ती झालेले तरुणांची वाजत गाजत नातेवाईकांसह मित्रपरिवाराने मिरवणूक काढली. यावेळेस गोंडगाव गावात एकच जल्लोष होता. याच प्रकारे इतर तरुणांनी सुद्धा मेहनत घेऊन आपल्या इतर खात्यामध्ये वर्णी लावावी असे आवाहन गावकऱ्यांच्या तोंडून ऐकावयास मिळत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.